एकीकडे नाशिक स्मार्ट सिटी होऊ बघताय, तर दुसरीकडे ह्या स्मार्ट सिटी नाशिकमधील पंचवटी अमरधाम विविध समस्यांचा आगार बनलं असून अंत्यविधीच्या ठिकाणी नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. अंत्यविधीसाठी असणारे बेड तुटलेले असून अनेकदा अंत्यविधीसाठी लागणारे पाणी लांबून आणण्याची वेळ मयत व्यक्तीच्या नातेवाईकांवर येत आहे. या ठिकाणी रक्षा वाहून जाणारे चेंबर भरलेलं असल्यानं रक्षेसाठी येणाऱ्या लोकांना इतरांचीच रक्षा न्यावी लागत असल्यानं हा नागरिकांच्या भावनांशी खेळण्याचा प्रकार असून यात लवकरात लवकर सुधारणा करण्यात येऊन तुटलेले बेड दुरुस्त करावेत, तुंबलेले चेंबरचे चोकअप काढण्यात यावं, पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था असावी, अमरधाममधील लाईटची दुरुस्ती करण्यात येऊन योग्य प्रकाश करण्यात यावेत. या मागण्यांचा विचार झाला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी दिलाय.
आज खरं आपण एकीकडे बघतो आहोत की नाशिक स्मार्ट सिटीमध्ये मोडलं जातं आणि स्मार्ट नाशिक होताना बघताय, परंतु काही कारणास्तव आपण जर इथे आल्यानंतर अमरधाम हे सर्वांचं शेवटचं ठिकाण आहे. इथे आल्यावर असं वाटतं की खरंच मरणानंतरच्या ज्या यातना आहेत ते इथं बघायला मिळत आहे. कारण अनेकदा वारंवार महानगरपालिकेकडे तक्रार करून देखील नाशिक महानगरपालिका याच्याकडे डोळे झाकपणा करते. यामध्ये जर आपण बघितलं असेल तर इथं असणारे बेडच्या भोवती जी नाली बनवण्यात आलेली आहे, ज्यामधून लोकांच्या अस्थी वगैरे बाहेर जातात आणि गंगेला जाऊन मिळतात किंवा जे आपलं एक कलेक्शन सेंटर आहे तिथं जाऊन मिळतात, ती नाली अक्षरशः पूर्ण तुडुंब अशी भरलेली आहे. इथं अनेक वेळेस राख देखील साफ केली जात नाही. ती राख एकमेकाची इतर अस्थींची राख त्याच्यावर ठेवल्या जाते. ती एकदा साफ केली की ती अस्थिसुद्धा नंतर सापडत नाहीत. यामुळे आमची वारंवार मागणी या महानगरपालिकेकडे आम्ही केलेली आहे की इथले ढापे दुरुस्त करण्यात यावेत, ह्या नाली ज्या आहेत, जे अस्थि विसर्जनासाठीची नाली बाहेर निघालेली आहेत त्या दुरुस्त करण्यात याव्यात. जे बेड तुटलेले आहेत, अक्षरशः जर आपण बघितलं तर आजूबाजूला जे बेड आहेत तिथे ते असे एकमेकाला असे भिडलेले आहेत. जर एखादी हेवी बॉडी आली तर तिच्यात ती बसतसुद्धा नाही. त्यावेळेस अनेकदा त्या बॉडी बाजूला ठेवून जोपर्यंत दुसरा मोठा बेड रिक्त होत नाही तोपर्यंत त्या अंत्यविधीसाठी वाट बघावी लागते. तर अक्षरशः याचा आम्ही निषेध करतो आणि महानगरपालिकेकडे माझी मागणी असणार आहे की लवकरात लवकर याचं हे बेड दुरुस्त करण्यात यावे, तिथं असणारी नाली दुरुस्त करण्यात यावी, हे जे चेंबर्स आहेत त्याच्यावरती ढापे टाकण्यात यावेत. जर हे लवकरात लवकर झालं नाही तर याच्याबाबत आम्ही मोठा आवाज उचलून आणि लवकर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा देखील आम्ही या मार्फत नाशिक महानगरपालिकेला देतोय, अशी आमची इथे विनंती असणार.
News today, Nashik.